काल महाशिवरात्र असल्याने नाशिक शहरातील संपूर्ण महादेवाची मंदिरे भक्तिमय वातावरणात न्हावून निघाली. अनेक मंदिरांमध्ये भाविक तसेच महिलांचा दर्शनासाठी व पूजा करण्यासाठी महापूर होता. नाशिक शहरातील रामकुंड परिसरातील कपालेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी तर अक्षरशः भाविकांचा मोठ्या प्रमाणामध्ये महापूर आल्यासारखे दिसत होते. मोठ्या प्रमाणात पंचवटी पोलीस स्टेशनतर्फे पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला होता. सकाळी पहाटे चार वाजेपासूनच मंदिर दर्शनासाठी खुले होते. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केलेली होती. मोठ्या प्रमाणामध्ये बम बम भोले आणि हर हर महादेव अशा घोषणा देत भाविकांनी कपालेश्वर मंदिरामध्ये जाऊन पूजा केली. या ठिकाणी अनेक पालख्या देखील दर्शनासाठी आलेल्या होत्या. रथ तसेच पालख्या यांची सजावट करण्यात आलेली होती. भाविकांना दर्शनासाठी जवळपास दोन तास लागत होते. मोठ्या प्रमाणात गर्दी असल्याने कपालेश्वर ट्रस्ट संस्थांतर्फे भाविकांना त्रास होणार नाही, लवकरात लवकर दर्शन कसे होईल याकडे लक्ष दिल्या गेले होते. अनेक ठिकाणी महाप्रसादाचा देखील कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. कपालेश्वर महादेव मंदिर परिसरामध्ये पंधराशे लिटर दुधाचे वाटप करण्यात आले. तसेच साबुदाणा खिचडी इत्यादी वस्तूंचा देखील महाप्रसाद यावेळेस या परिसरामध्ये ठेवण्यात आलेला होता. भाविकांनी मोठ्या प्रमाणामध्ये महाप्रसादाचा आनंद घेतला. तसेच संध्याकाळी सात वाजता महाआरती असल्याने भाविकांची मोठ्या प्रमाणामध्ये दर्शनासाठी तसेच आरतीसाठी देखील गर्दी झालेली होती. पोलिसांनी योग्य प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त ठेवला. त्यामुळे चोरीच्या घटना वगैरे या भागात कमी घडल्या. परंतु येणाऱ्या काही दिवसामध्ये भुरट्या चोरांचे आरतीच्या वेळेस लोकांचे खिसे कापण्याचे प्रकार वाढू शकतात असे अनेकांनी या ठिकाणी नाशिक जनमतजवळ बोलून दाखवले. दरम्यान संध्याकाळी या परिसरात गंगाची आरती होत असते गंगेची. या आरतीच्या वेळेस पोलिसांचा बंदोबस्त वाढावा अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे. आपण हे सर्व दर्शन नाशिक जनमतवर घेत आहोत. याविषयी अधिक माहिती देताना कपालेश्वर मंदिर ट्रस्टचे
सगळ्यांना महाशिवरात्रीच्या शुभ शुभेच्छा. इथून पा जास्तीत जास्त भाविक येत आहेत. आज आतापर्यंत वीस ते पंचवीस भाविक पंचवीस हजार भाविक येऊन गेलेत. त्या त्यानिमित्त आपल्या संस्थांनी इथं महाप्रसाद ठेवलेला आहे. त्यानुसार परत आपले पोलीस बंदोबस्त ते पण लावलेले आहे. त्याच्यानुसार अजून सहकार्य करतायत चांगले आणि आपले कपालेश्वरचे भक्तमंडळ पण इथं आलेले आहेत, सकाळपासून कामं करतायत, सगळे व्यवस्थित चालू आहे. त्यानंतर तरी पंचवीस ते वीस हजार भाविक येऊन गेलेत.
किती भाविक आले अंदाजे आता? रात्री मंदिर किती वाजेपर्यंत चालू राहणार?
रात्री मंदिर अजून रात्रभर चालू राहणार आहे आणि सकाळी पहाटे तीनला पूजा झाली, त्यानंतर मंदिर दिवसभर चालूच आहे. अजून अजून पण गर्दी काही कमी होत नाहीये कपालेश्वरची. त्यानिमित्त अजून आता पालखी येणार आहे खाली. पालखीनंतर सगळ्यांनी पालखीचं दर्शन घ्यायचंय. चार नंतर सात नंतर पालखी सातला पालखी खाली येणार आहे. अजून
आरती कोणाच्या हस्ते होणार आहे दुपारी आणि रात्री?
कोण हा
हेमंत हेमंत पद्माकर. मुख्य पुजारी हेमंत पद्माकर गाडे हे संध्याकाळची आरती व आरस करतात.
आणखी आणि
माझं नाव आदिनाथ हेमंत गाडे.
हेमंत कृष्ण जाधव माझं नाव.
भाविकांनी दर्शन घेतल्यानंतर भाविकांना नेपाळवरून आणलेल्या रुद्राक्षाचे देखील वाटप करण्यात आले. अनेक महिला भाविकांनी मंदिरासमोर दिवे लावून महादेव दर्शन घेतले व आपल्या मनातल्या इच्छा बोलून दाखवल्या. मंदिर परिसर भाविकांनी फुलून गेलेला होता. मंदिराला आकर्षक रोषणाई देखील करण्यात आलेली होती. मंदिर परिसरामध्ये चालू असलेले रुद्राक्ष वाटप आपण बघत आहोत.
कपालेश्वर महाराज की जय. धन्यवाद.
बोला,
आज महाशिवरात्री निमित्त भाविकांसाठी एकावन्न हजार आम्ही रुद्राक्ष आणले नेपाळवरून. ते वाटप करणार. आत्तापर्यंत पंचवीस एक हजार झालेले आणि आज रात्रभर आम्ही मंदिर चालू राहणार आहे, त्याच्यामुळे रात्रभर आम्ही वाटप करणार.
आपलं नाव?
माझं नाव राहुल बोरीचा.
लक्ष्मीनारायण मंदिर खूप छान आहे मंदिर आपलं.